या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाके फेवर समोर, Solapur. Proprietor Rajayya Gajjam, nine four two three five nine one two five nine eight zero eight seven.
नेताजी संकुल येथे बावन्नावे उत्तर सोलापूर तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनाचे थाटात उद्घाटन. सोलापूर नीलमनगर येथील नेताजी शिक्षण संकुलातील प्राथमिक विभागांमध्ये यंदाचे तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शन भरवण्यात आले. या प्रसंगी आज रोजी उद्घाटन कार्यक्रम अतिशय थाटात संपन्न झाला. कार्यक्रमाप्रसंगी संस्थेचे अध्यक्ष तथा या कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री अण्णाराव कुंभार सर उपस्थित होते. तसेच प्रमुख पाहुणे म्हणून गटविकास अधिकारी बाबासाहेब पाटील, गटशिक्षण अधिकारी सिद्धेश्वर निंबर्गी, शिक्षण विस्तार अधिकारी बाबूराव जमादार, केंद्रप्रमुख शेळगीचे विकास पाटील तसेच कोळी सर केंद्रप्रमुख डोणगाव, निंबर्गी सर केंद्रप्रमुख बाळे तसेच यावगल सर केंद्रप्रमुख देगाव, चौधरी सर केंद्रप्रमुख नान्नज तसेच संस्थेचे सचिव तथा प्राचार्य रविशंकर कुंभार, रेवणसिद्ध रोडगीकर सर, विजयकुमार हुल्ले, विज्ञान अध्यापक मंडळाचे अध्यक्ष संजय जवंजाळ, राजराजेश्वरी हायस्कूलचे मुख्याध्यापक ज्ञानेश्वर मेहत्रे, पर्यवेक्षक गौरीशंकर आळंगे, प्राथमिक शाळेच्या मुख्याध्यापिका सौ वैशाली कुंभार, नेताजी प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापिका विजयालक्ष्मी कुंभार व्यासपीठावर उपस्थित होते. कार्यक्रमाप्रसंगी सुरुवातीस सिद्धेश्वर निंबर्गी सर यांनी मुलांना वैज्ञानिक दृष्टिकोन समजावून त्यांना वैज्ञानिक संकल्पना आपल्या आशा विज्ञान प्रदर्शनात सहभागी झाल्यानेच वैज्ञानिक दृष्टिकोन वाढतो असे प्रतिपादन केले. तसेच बाबासाहेब पाटील, बापूराव जमादार व संजय जवंजाळ यांनी देखील विद्यार्थ्यांना मार्गदर्शनपर विज्ञानविषयी समजावून घेण्याचे आवाहन आपल्या भाषणातून व्यक्त केले. तसेच संस्थेचे अध्यक्ष श्री अण्णाराव कुंभार सर यांनी विज्ञान शिक्षण विज्ञान विषय हा अतिशय महत्त्वाचा असून विज्ञान हे संहारासाठी किंवा विध्वंसासाठी नसून आपण चांगले शास्त्रज्ञ बनून देशाची सेवा करू शकतो, सेवा करा असे आवाहन आपल्या भाषणातून संबंधित बालकांना वैज्ञानिकांनी केले. कार्यक्रमाचे उद्घाटन नाविन्यपूर्ण व आधुनिक अशा पद्धतीने अध्यात्म व विज्ञान यांचा संयोग साधण्यासाठी रिमोट कंट्रोलद्वारे दीप प्रज्वलन करण्यात आले. रेनवॉटर हार्वेस्टिंग, पाणी स्वच्छ करण्याचे उपकरण, सेंद्रिय शेती, smart and safety driving, blind turn, automatic street light अशा प्राथमिक विद्यार्थ्यांचे शहात्तर विद्यार्थी व माध्यमिक विभाग विभागाचे सेहेचाळीस विद्यार्थी शिक्षक विभागांमध्ये नऊ शिक्षक व एक प्रयोगशाळा परिचर यांनी स्पर्धेत नोंदणी केलेली आहे. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी माध्यमिक विभागाचे पर्यवेक्षक गौरीशंकर आळंगे सर, शिवकुमार शिरूर, रेवणसिद्ध दसले, अशोक पाटील, चंद्रकुमार कुंभार, प्रशांत बत्तुल, जगदेव गवसने, भारती नरोळे, सुनीता पवार, कल्पना कळवाडी, कांचन कंदीकटला, राजश्री कोळी, रोहिणी नंदर्गी, जगदेवी रोडगे यांनी परिश्रम घेतले. सूत्रसंचालन व आभार शीतल पाटील यांनी केले.
विज्ञान प्रदर्शनाला आपल्या प्रशालेच्या प्रांगणात पाऊल टाकलं त्यावेळेस मला पहिल्यांदा असं वाटलं नाही की या ठिकाणी विज्ञान प्रदर्शन आहे का काय, का कुठं सहल चालले विद्यार्थ्यांची, एवढे विद्यार्थी आनंदी आहेत.
मला माहीत आहे की विद्यार्थी कधी आज जास्त आनंदी असतात, ज्यावेळेस शाळेचा गुण विविध गुणदर्शनाचा कार्यक्रम असतो त्यावेळेस असतात आणि विज्ञान प्रदर्शनामध्ये सुद्धा त्याच उत्साहानं त्यांचे शिक्षक आणि विद्यार्थी या ठिकाणी सहभागी झालेले बघून मला खूप आनंद वाटला आणि एक चांगल्या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याचा योग आहे असं मी या ठिकाणी आपल्याला मी समजतो. मित्रांनो, लहान मुलांना आपल्याला विज्ञान मला विद्यार्थ्यांना एक सांगायचं आहे की मानवी जीवनातून जर विज्ञान वजा केलं, कल्पना करा, पाठीमागे विद्यार्थी जरा बोलत नका, ज्याप्रमाणे तुम्ही मला उत्साहानं सहभागी झालेला दिसताय ह्याचा दृष्टिकोन हे लक्षात घ्या तुम्ही विद्यार्थ्यांनो. एखाद्या कार्यक्रमाचा ह्याचा उद्देश काय, एवढं सगळं हे केलंय. मी ज्यावेळेस आतमध्ये बसलो होतो, सर म्हणले होते, कुंभार सर म्हणले की बाबा विद्यार्थी उन्हात असतील, आपलं चहा पाण्याला नको वेळ लावायला, पटकन जाऊयात. परंतु विद्यार्थी हे जे काही चाललंय, मंडप टाकणे, एवढं हे करणे, सजावट करणे, बोलवणे, तुम्ही अगदी उत्साहात राहणे, याचा उद्देश जर सफल झाला तर आजचं हे आपण काय जे प्रदर्शन आयोजित केलंय त्याचा एक ठरवा विद्यार्थ्यांनो. आज आज आपल्या या ठिकाणी मोठं सगळ्या उत्तर सोलापूर तालुक्यातील प्रशालेतील सर्व मुख्याध्यापक विद्यार्थी आपल्या प्रांगणात आलेले आहेत. इथं जे प्रयोग समोर मांडलेले आहेत त्या प्रत्येक प्रयोगाचा पाठीमागे जे दडलेलं विज्ञान आहे ते शोधा.
याबद्दल मला अतिशय अभिमान वाटत आहे. या कार्यक्रमास उपस्थित असलेले उत्तर सोलापूर तालुक्याचे गट विकास अधिकारी आदरणीय पाटील साहेब आणि गट शिक्षणाधिकारी आदरणीय निंबर्गी साहेब, या दोघांनी आम्हाला ही संधी मिळवून दिली, त्याबद्दल मी सर्वप्रथम या दोघांचा आभार मानतो. या कार्यक्रमाला त्या ठिकाणी बरेच मंडळी व्यासपीठावर उपस्थित आहेत. मी सर्वांचं काही नाव घेत नाही. हा जो विज्ञान मेळावा आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे. आज जगाला कशाची जरुरी आहे? जगाला वैज्ञानिकांची जरुरी आहे. सगळ्यांनाच वैज्ञानिक कमी पडत आहे, लोकसंख्या वाढत आहे, सुविधा सर्वांना पाहिजे आहे. त्या सुविधेबरोबरच जशी आपली प्रगती होत आहे त्याचप्रमाणे आपले विचार हे बदलत आहेत. काही जण स्वार्थी होत आहेत. स्वतःच देश सांभाळण्यासाठी.
तसेच काय उलगडण्याला शिका. डोळे उघडून बघा गड्यांनो, झापड लावू नका. भोवतालीचे विश्व कोणत्या सूत्राने चाले? कोण बोलतो राजा आणि कुठले तळाले? प्रारंभीचे अद्भुत वाटे घन भीतीदायी. या विश्वाचा स्वभाव कळता भय उरले नाही. या दुनियेचे मर्म न कळता जगणे केवळ फुका. जे दिसते ते असेच काय, हे दिसते ते तसेच काय, उलगडण्याला शिका. डोळे उघडून बघा गड्यांनो, झापड लावू नका. वाहून गेलेल्या पाण्याचा ढग बनतो तो कसा?
सोलापुरात श्रेजा कन्सल्टन्सी अँड सर्व्हिसेस घेऊन आले आहे रोजगाराची सुवर्ण संधी. सोलापूर महानगरपालिका मार्फत घरोघरी कचरा संकलनाचे क्यू आर कोड लावण्याचे काम आहे. तुम्ही आपला काम करूनही हे काम करू शकता आणि एका दिवसात एक हजार रुपयेपर्यंत कमवू शकता. एकदा श्रेजा कन्सल्टन्सी अँड सर्व्हिसेस येथे अवश्य भेट द्या आणि रोजगार मिळवा. यामध्ये युवक, युवती, महिलाही काम करू शकता. पत्ता जवाहर नगर, जुनाविडी घरकुल, Hyderabad road, Solapur. Mobile number nine eight four four seven four five zero nine zero किंवा seven zero one nine zero double two three four seven.
Shri Rajayya Prabhakar Gajjam यांचे Prabhakar Steel, authorised dealer of Metaroll Steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad C C cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, Doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे ए सी ब्लॉक्स आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध.
Prabhakar steel Gajjam येथे. प्रोप्रायटर राजय्या गज्जम. संपर्कासाठी नऊ चार दोन तीन पाच नऊ एक दोन पाच नऊ किंवा आठ शून्य आठ सात पाच पाच एक सहा सात नऊ यावर संपर्क करू शकता. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, Solapur. G two K mobile and electronics. आपल्या सोलापुरातील हक्काचं मल्टी ब्रँड मोबाईल स्टोअर म्हणजे सत्तर फूट रोड येथील G two K mobile and electronics. आमच्या इथे दिवाळीनिमित्त सर्व प्रकारचे मोबाईल सगळ्यात स्वस्त आणि ऑनलाईन पेक्षाही कमी दरात उपलब्ध. सोबतच बावीस महिन्यापर्यंत warranty. Samsung, Vivo, Oppo, Motorola, Redmi, Realme, iPhone, OnePlus, Nokia, Saregama Carvaan असे नामवंत कंपनीचे मोबाईल आणि तसेच सर्व नामवंत कंपनीचे लॅपटॉप देखील फायनान्स सुविधावर उपलब्ध. हे सर्व मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजेच फक्त आणि फक्त जी टू के मोबाईल. येथे प्रत्येक खरेदीवर फायनान्स सुविधा उपलब्ध, तेही फक्त शून्य टक्के व्याज दर व कमीत कमी हप्ता. ॲक्सेसरीजवर सत्तर टक्के पर्यंत डिस्काउंट आणि बारा महिने कॅशबॅक, अपग्रेड ऑफर आणि भव्य एक्सचेंज ऑफरही. प्रत्येक खरेदीवर दिवाळी निमित्त विश्वासासोबत आकर्षक भेटवस्तूही. पत्ता जी टू के मोबाईल, सत्तर फूट रोड, भाजी मार्केट, लक्ष्मी कॅन्टीनच्या बाजूला, सोलापूर. नंबर नव्याण्णव साठ चौतीस एकाहत्तर तेवीस किंवा एट वन.